नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळचे 9 वाजलेले आहेत, अर्थातच वेळ झाली आहे आज काय विशेषची. आज काय विशेष बघणार आहोत, मात्र त्याआधी सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री फडणवीसांनी विधिमंडळामध्ये वीज दर कपात करणार असं म्हटलं, मात्र असं असलं तरी आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जास्त बिल येणार आहे, कारण फडणवीसांच्या विधानाच्या उलट वीज मंडळाची भूमिका बघायला मिळते आहे. राज्यातील सर्वच कंपन्यांच्या वीज दरात 1 एप्रिलपासून कपात करण्याच्या निर्णयाला महावितरणने आव्हान दिलं. त्यानंतर राज्य वीज नियामक आयोगानं त्याला स्थगिती दिली. महावितरणने आर्थिक गणित पुढे करून वीज दर कपातीला विरोध सुद्धा केलेला आहे. आज काय विशेषमध्ये आता आपल्याला कोणत्या मोठ्या 3 घडामोडी बघायच्या आहेत त्याही बघूयात. सुरुवातीला बातमी जर बघितली तर ती अवकाळी पावसाची आहे, कारण अवकाळी पावसानं तडाखा दिलाय. राज्यात पुढील 5 दिवस अवकाळी संकटाचे आहेत. विदर्भात विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. तर अनेक भागात अवकाळीचा तडाखा बसलाय, शेतकरी मेटाकुटीस आलाय. दुसरी बातमी वक्फ संशोधन विधेयकाची आहे. लोकसभेमध्ये वक्फ संशोधन विधेयक मंजूर झालंय, मात्र आता जर आपण बघितलं तर राज्यसभेमध्ये या विधेयकाची कसोटी लागणार आहे. यावेळेस तिसरी बातमी अमेरिकेने टाकलेल्या टॅरिफ बॉम्बची आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 26% कर लावला, त्यामुळे भारतात महागाई वाढण्याची भीती आहे. शेअर बाजारावरही याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला बातमी नाशिक जिल्ह्यातून. बागलाण तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. 100हून अधिक गावांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. डाळिंबाच्या बागा अक्षरशः उद्ध्वस्त झाल्या. पोटच्या पोरासारखं सांभाळलेला कांदा पीक त्याचंही नुकसान झाले. अनेक ठिकाणी काढून ठेवलेला कांदा झाकण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ झाली आहे. पावसामुळे टोमॅटो, मिरची पिकावरही याचा परिणाम झाला आहे.
ये साइड ये देखो क्या है हमारा ये।
तर नाशिकमधली परिस्थिती आपण बघितली, मात्र थेट आता आपण नाशिकच्या बागलाणमध्ये जाणार आहोत आणि पावसामुळे डाळिंब बागा अक्षरशः कशा आडव्या झालेल्या आहेत, बागायतदारांचं कसं नुकसान झालेलं आहे हे बघणार आहोत. नुकसानग्रस्त शेतीच्या बांधावर आमचे प्रतिनिधी रोशन भामरे उपस्थित आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणचा आढावा घेऊयात.
नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. डाळिंब असेल, कांदा असेल, भाजीपाला पिकांचे प्रचंड नुकसान झाले. आपण आता ह्या मिनिटाला एका डाळिंबाच्या शेतात उभे आहोत. आपण बघू शकतो की पाऊस आणि गारांमुळे डाळिंबाचं कसं नुकसान झालंय. तर जे फळ होते, फुल होते, ते गार आणि प्रचंड पावसामुळे ते तुटून खाली पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. तरी सरकारने शेतकऱ्यांचे पंचनामे करावे अशी मागणी बागलाण तालुक्यातील शेतकरी वर्ग करत आहे. रोशन बांबरे, साम टीव्हीसाठी बागलाण.
ये साइज ये देख लो क्या है हमारा.
तर आपण बघितलं नाशिकच्या बागलाणमधली नेमकी काय परिस्थिती आहे. पुढची बातमी महत्त्वाची आहे, कारण अमेरिकेने भारतावरती टॅरिफ बॉम्ब टाकलाय. भारतावर आता 26% आयात शुल्क लादण्यात आलेलं आहे. अमेरिकेच्या या दणक्याचा भारतावर मोठा परिणाम होऊ शकतो. भारतात महागाई वाढू शकते. कृषी, औषध निर्माण, उत्पादन क्षेत्रावरती, कापड उद्योग, ज्वेलरी सेक्टरवर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आशियाई देशांवर टॅरिफ लादलाय. त्याचा परिणाम जो आहे तो जपानसह आशियाई शेअर मार्केटवरती दिसतोय. आशियाई बाजारपेठेमध्ये मोठी घसरण झाली आहे. जपानचा निक्केई निर्देशांक 4% अधिक घसरलाय, तर डाव जोन्स 2.4% आणि नॅसडॅक 4.2 ने कोसळलाय. जपानचा शेअर बाजार सर्वात वाईट स्थितीमध्ये असल्याचं दिसतंय. ट्रम्प यांनी भारतावरही टॅरिफ बॉम्ब टाकलाय, 26% कर लादलाय. त्याचा परिणाम सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये आज दिसण्याची शक्यता आहे. यासोबत संपूर्ण राज्यभरातली नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊया टॉप 50 मध्ये. अकोला शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटलेला आहे. अकोला शहराला आठवड्यातून 2च दिवस पाणी पुरवठा होतो, त्यातही नळाच्या पाण्यातून घाण आणि जीवजंतू येत आहे. त्यामुळे पाणी गढूळ, फेसयुक्त, हिरवं दिसतंय. नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. दूषित पाण्याच्या मुद्द्यावरून शिंदे सेना आक्रमक झाली आहे. विविध कारणांमुळे सिडकोची जवळपास 12,000 घरं विक्रीविना पडून आहेत. ते विक्रीसाठी आता गृह विक्री धोरणामध्ये बदल करण्याची चाचपणी सिडकोकडून केली जाते. नियमानुसार सध्या पती किंवा पत्नीच्या नावे नवी मुंबईमध्ये एक घर असेल तर दुसरं घर घेता येणार नाही. मात्र या नियमात बदल करण्याच्या हालचाली सुरू आहेत. रेडी रेकनर दरांमध्ये वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. भिवंडी पालिका क्षेत्रात या निर्णयाचा घर खरेदी करणाऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. वाढीव किंमत देताना कसरत सदनिका खरेदी करणारा या प्रक्रियेमध्ये भरडला जाण्याची शक्यता आहे.
शहापूर तालुक्यातील पाणी टंचाई कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस टंचाई उग्र रूप धारण करते, कारण तालुक्यामध्ये असलेल्या पाटबंधारे खात्याच्या 6 धरणातील पाणी देखील आटलेलं आहे. मोठ्या प्रमाणात धरणात गाळ साचलेला आहे असं बघायला मिळत आहे.
नाही, आमचा अंडा आहे तो.
मीरा भाईंदरमध्ये तीव्र पाणी टंचाईची परिस्थिती उद्भवण्याचा अंदाज आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी एप्रिल महिन्यामध्ये 3 वेळा पाणी पुरवठा बंद असेल. नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. म्हाडाच्या मुंबईमधील घरांच्या किमती गगनाला भिडलेल्या आहे. असं असताना अंबरनाथमध्ये मात्र केवळ 20 लाखांमध्ये घर उपलब्ध होणार आहे. शिवगंगा नगर आणि कोहोज कुंटवली या ठिकाणी म्हाडा अत्यल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी एकूण 2531 घरं बांधणार आहे. आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जास्त बिल येणार आहे, कारण राज्यातील सर्व कंपन्यांच्या वीज दरात 1 एप्रिलपासून कपात करण्याच्या निर्णयाला महावितरणने आव्हान दिलं. यानंतर राज्य वीज नियामक आयोगानं त्याला स्थगिती दिली. महावितरणने आर्थिक गणित पुढे करून वीज दर कपातीचा विरोध केलेला आहे. नव्या आर्थिक वर्षापासून म्हणजे 1 एप्रिलपासून राज्यामध्ये सर्व गाड्यांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आलं. त्यानुसार पहिल्या दिवशी सुमारे 11,800 वाहनांना दंड भरावा लागला. यात सर्वात जास्त विना फास्टॅग वाहनं मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर आढळली. तर वाहन चालकांकडून दुप्पट दंड वसुली केलेली आहे. त्यामुळे MSRDCला 9 लाखांचा वाढीव महसूल मिळालेला आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुलुंडच्या MT Agarwal रुग्णालयाचं काम आता अंतिम टप्प्यात आहे. मात्र पुन्हा हे रुग्णालय वादात सापडलंय. नूतनीकरणानंतर खासगी संस्थेकडून रुग्णालय चालवण्याचा घाट प्रशासनाचा आहे असा आरोप महाविकास आघाडीनं केला. याविरोधात मुलुंड टी प्रभागाबाहेर निदर्शनं सुद्धा करण्यात आलेली आहे. लवकरच सोनं 1 लाखांवर जाण्याची शक्यता आहे. गुढीपाडव्यापासून सोन्याच्या किमती सातत्यानं वाढत आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये सोन्याचा दर 94,000 प्रतितोळा आहे आणि याच सोन्याची किंमत 1 लाख प्रतितोळा होणार आहे असं PN Gadgil and सन्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित मोडक यांनी सांगितलं आहे. पुणे शहरातला पाणी पुरवठा आज बंद असणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज पाणी येणार नाहीये. उद्या देखील कमी दाबानं पाणी पुरवठा होणार असल्याचं कळतंय. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन सध्या केलं जात आहे. पुण्यात आज कुठे पाणी पुरवठा बंद आहे बघूयात. पर्वती जलकेंद्र, वडगाव जलकेंद्र, भामा आसखेड जलकेंद्र, गांधी भवन टाकी परिसर या ठिकाणी पाणी पुरवठा आज होणार नाहीये. पॅन कार्ड क्लब टाकी परिसर, NDT पाणी पुरवठा केंद्र, चतुर्शृंगी या ठिकाणी सुद्धा पाणी पुरवठा होणार नसल्याचं सध्या बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर लष्कर वारजे पाषाण या भागात सुद्धा पाणी येणार नसल्याचं सध्या तरी कळतंय.
यानंतर बातमी थेट दिल्लीतून आहे, कारण दिल्लीच्या आंबेडकर नगर परिसरामध्ये बर्निंग कारचा थरार दिसलेला आहे. एका कारला अचानक आग लागलेली आहे. आग लागल्यानंतर मोठा स्फोट झालेला आहे. कार चालकानं वेळीच उडी मारली, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय. आगीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल मात्र झालेला आहे. यानंतर पुढे बातम्यांचा वेगवान आढावा. कळंब येथील महिला मनीषा बिडवे हत्या प्रकरणातील आरोपींना 9 दिवसांची पोलीस कोठडी आता सुनावण्यात आली असल्याचं बघायला मिळते. याशिवाय आपण जर बघितलं तर आता 10 तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. हत्या कुणाच्या सांगण्यावरून झाली, हत्या करून आरोपी कुठे कुठे गेला, कुणाच्या संपर्कात आला, या सर्व बाबी आता तपासल्या जाणार आहेत. कळंबमध्ये हत्या झालेल्या मनीषा बिडवे या महिलेची गाडी पोलिसांनी जप्त केली. गाडी मनोज बियाणी या व्यक्तीच्या नावावर असल्याची माहिती समोर येते. महिलेची हत्या करून आरोपी रामेश्वर भोसले या गाडीच्या बोनेटवरती घराची आणि गाडीची चावी ठेवून गायब झालेला. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात आता शिंदे गटाकडून आर्थिक गुन्हे शाखेकडे लेखी तक्रार करण्यात आली. कुणाल कामराला मिळणाऱ्या पैशांची चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या देशातून कुणाल कामराला पैसे मिळत असल्याचा या तक्रारीमध्ये उल्लेख आहे. कॉमेडियन कुणाल कामराने प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त केली. माझ्या कार्यक्रमामुळे गैरसोय झाली, आता पुढील शो कुठे करावा हे प्रेक्षकांनी ठरवावं, तसंच तुमचा ईमेल पत्ता पाठवा जेणेकरून मी भारतात कुठेही आयोजित करू शकेन, असं कामरानं म्हटलं. कुणाल कामराला पुणेकरांनी बॅनर्सच्या माध्यमातून चोख उत्तर दिलेलं आहे. बोलने वाले बोलते रहे वो काम ही करता जाए असं म्हणत ठाण्याची रिक्षा सुसाटचे बॅनर पुण्यामध्ये झळकत आहे. एकनाथ शिंदे रिक्षा चालवताना आणि त्यांच्या मागे बसलेला एक कॉमन मॅन असं व्यंगचित्र या बॅनरवर दिसतंय. पुढे एक मोठी बातमी. मुंबईमध्ये वाहतूक पोलिसांच्या गाडीवर दिल्या जाणाऱ्या सूचना हिंदीतून असल्याचा प्रकार मुंबईच्या गोरेगाव पूर्व या परिसरामध्ये समोर आला.
यांचं असं म्हणणं आहे की गरज नाहीये, भाषेचा संबंध नाहीये.
गाडीवर मराठीऐवजी हिंदीतून सूचना देत असतानाच वाहतूक पोलिसाला एका जागरूक महिलेने जाब विचारला.
महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटकडे काम करणाऱ्या लोकांकडनं जर आम्हाला हे ऐकायला मिळतं की इथे भाषेचा संबंध नाही, तर महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी होणारच ना, जर असे भरलेले असतील ऑफिसर तर.
मात्र वाहतूक पोलिसांकडून महिलेला योग्य प्रतिसाद न मिळाल्यानं महिलेने आक्रमक पवित्रा घेतला. गाडी टो करणारे कर्मचारी देखील परप्रांतीय असल्यानं महिलेने नाराजी व्यक्त केली.
जो प्रश्नच नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं.
जिसका भी फोर व्हीलर है, तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
यांचं असं म्हणणं आहे की गरज नाहीये, भाषेचा संबंध नाहीये. महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटकडे काम करणाऱ्या लोकांकडनं जर आम्हाला हे ऐकायला मिळतं की इथे भाषेचा संबंध नाही, तर महाराष्ट्रामध्ये मराठीची गळचेपी होणारच ना, जर असे भरलेले असतील ऑफिसर तर.
जो प्रश्नच नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं.
यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. लोणावळ्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्र बँकेमध्ये कर्मचाऱ्याची मुजोरी दिसली आहे. परप्रांतीय मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार दिला, त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी बँकेच्या कर्मचाऱ्यांना चोप दिला. 8 दिवसांमध्ये मराठी बोलणारा स्टाफ ठेवा, नाहीतर पुन्हा आंदोलन करू असा इशारा मनसेने दिला आहे. पुण्यात ICICI बँकेच्या मुख्य कार्यालयामध्ये मनसे आक्रमक झालेली आहे. मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतरही इंग्लिश भाषेच्या वापरामुळे मनसेने फलक तोडले. यावेळेस पोलीस आणि मनसैनिक यांच्यामध्ये झटापट झाली. अंबरनाथच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मनसे पदाधिकाऱ्यांनी आता गोंधळ घातलाय. अमराठी ब्रांच मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार देत उलटं उत्तर दिलं, त्यामुळे मनसेने संताप व्यक्त केला. मराठीमध्ये बोलता येत नसेल तर तुमच्या राज्यामध्ये निघून जाण्याचा सल्ला यावेळेस ब्रांच मॅनेजरला देण्यात आला. सध्या संजू सॅमसन हा आता राजस्थान रॉयल्स संघाचं नेतृत्व करू शकणार असल्याची माहिती मिळते आहे. राष्ट्रीय क्रिकेट अकादमीकडून त्याला तंदुरुस्तीचं प्रमाणपत्र देण्यात आलंय. त्यामुळे राजस्थानच्या संघाला IPL मधील उर्वरित लढतींमध्ये दिलासा मिळालाय. पहिल्या 3 सामन्यांमध्ये रियान परागनं राजस्थानचं नेतृत्व केलंय. सचिनची लेक सारा तेंडुलकर ही ग्लोबल ई क्रिकेट प्रीमियर लीगच्या बहुप्रतीक्षित दुसऱ्या हंगामासाठी मुंबई फ्रँचायझीची मालक म्हणून सामील झाली. तर जेंट सिंथेसिस डिजिटल मनोरंजन आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील जागतिक आघाडीची कंपनी यांनी ही घोषणा केलेली आहे. दिवा मुंब्रा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी चोरीच्या घटना घडत आहे. त्यामध्ये टँकर माफियांचे मोठे जाळे आहे. त्यांच्याकडून पालिकेच्या पाण्याची लूट सुरू आहे. पालिकेच्या मुख्य जलवाहिनी आणि नळ जोडण्यांना पंप लावून लाखो लिटर पाण्याची चोरी होते आहे. अशा बेकायदा टँकर माफियांवर पालिकेने कारवाई करण्यासही सुरुवात केलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाच्या भरतीमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या योगिता शिर्केंनी केला. याशिवाय या पदांसाठी नव्यानं जाहिरात देऊन भरती करण्याची मागणी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनातून करण्यात आलेली आहे. मुंबईमधील कुपोषणाचं वास्तव्य समोर आलेला एकात्मिक बालविकास प्रकल्प पोषण टँकर या अहवालानुसार शहर आणि उपनगरामध्ये 3925 इतकी बालकं गंभीर कुपोषित असल्याचं समोर आलं. मध्यम कुपोषित बालकांची संख्या 16,420 इतकी आहे. पुणे महापालिकेच्या 35 जलतरण तलावांपैकी 25 जलतरण तलाव सुरू आहे. मात्र उर्वरित 10 जलतरण तलाव दुरुस्ती आणि तांत्रिक बाबींमुळे बंद आहे. ऐन उन्हाळ्याच्या हंगामामध्ये हे जलतरण बंद असल्यानं नागरिकांची मात्र गैरसोय होते आहे. MH2CET दरम्यान गैरप्रकार घडू नये म्हणून परीक्षा केंद्रांसह प्रत्येक विद्यार्थ्यावर कडक नजर ठेवली जाणार आहे. डमी विद्यार्थी शोधण्यासाठी QR code स्कॅनिंगसह फेशियल रिकग्निशन देखील केलं जाणार आहे. पर्यवेक्षकांच्या अंगावरती बॉडी कॅमेरे लावण्यात येणार आहे. त्यावरती कंट्रोल केबिनमधून देखरेख केली जाईल.
कल्याण डोंबिवली महापालिकेने 2024-25 मध्ये मालमत्ता कर वसुलीचे 500 कोटींचे लक्ष्य ठेवलेले आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाचे बनावट लेटरहेड आणि त्यांची बनावट सही केल्याचं समोर आलं. हे पत्र जिल्हाधिकारी यांनाच पाठवण्यात आल्याचा प्रकार अमरावतीमध्ये घडला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी तहसीलच्या दारी हा उपक्रम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सुरू केलेला आहे. आजपासून याचा शुभारंभ झालेला आहे. पहिल्याच दिवशी जिल्ह्यातील 40 नागरिकांच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांनी ऐकून घेतल्या आहे. यातील 7 तक्रारी जागेवरच निकाली काढलेल्या आहेत. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी यांची नेमणूक झालेली आहे आणि या समितीमध्ये एकूण 6 सदस्य आहे. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेचा लाभ योग्य पद्धतीने गरजूंना मिळतोय का यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. नाशिक शहराला अवकाळी पावसाचा आता तडाखा बसलेला आहे. नाशिकला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये शहरात अवकाळी पाऊस झालाय. अवकाळीचा कांदा, द्राक्षांसह अन्य पिकांना देखील मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तिकडे खानदेशात मागील काही दिवसांपासून ढगाळ आणि उष्ण वातावरण आहे. सोमवारी काही भागात तुरळक पाऊस झालाय. पुढील काही दिवस देखील अवकाळीची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मात्र धसका घेतलाय. खरीपात अतिपावसामुळे पिकं हातची गेली आहे. आता रब्बीतही अवकाळीच्या संकटानं शेतकरी चिंतेत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली असल्याचं बघायला मिळालेलं आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर वैभववाडी, कणकवली, कुडाळ तालुक्याच्या काही भागात पाऊस बरसलाय. जिल्ह्यात गेले 2 ते 3 दिवस ढगाळ वातावरण आहे, प्रचंड उकाडा आहे. आज पहाटेपासून वैभववाडी, कणकवली, कुडाळ तालुक्याच्या काही भागात पावसाची मात्र रिपरिप बघायला मिळते. नंदुरबार तालुक्यातील गंगापूर या परिसरामध्ये आपण जर बघितलं तर गारपिटीसह तुफान पाऊस पडला असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अचानक आलेल्या पावसानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालं असल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय शेतकऱ्यांची लागवड केलेली कांदा पिकं भुईसपाट झाली आहे, मका पिकांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड सुद्धा झाली असल्याचं बघायला मिळतंय. नंदुरबार तालुक्याला गारपिटीचा तडाखा बसलाय.
यानंतर बातमी अतिशय मोठी आहे, कारण अमेरिकेने भारतावर लादलेल्या टॅरिफ बॉम्बचे हादरे भारतीय शेअर बाजाराला बसलेले आहेत. भारतीय शेअर बाजार सपाटून आपटलेला आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी कोसळलेली आहे. सेन्सेक्समध्ये 500 पेक्षा जास्त तर निफ्टीमध्ये 150 अंकांची घसरण झालेली आहे. खास करून फार्मा, IT आणि ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये मोठी घसरण झाली असल्याचं बघायला मिळालेलं आहे. भारताचा शेअर बाजार हा धडाम झाला असल्याचं बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर अमेरिकेने जे कर लादलेले आहेत त्याचा मोठा परिणाम भारतीय शेअर बाजारावरती बघायला मिळतोय. टॅरिफ कर अमेरिकेने लादला, ज्याचा अतिशय मोठा परिणाम आज शेअर बाजार उघडताच दिसलेला आहे. पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. चालत्या राजधानी एक्सप्रेस ट्रेनमध्ये चढताना मालकाच्या निष्काळजीपणामुळे कुत्रा ट्रेन खाली आलेला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि नेटकऱ्यांनी कुत्र्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मात्र कुत्र्याला कोणतीही दुखापत झालेली नाहीये, ही माहिती सध्या समोर येते. रायगडच्या महाड दापोली या मार्गावरती शिवशाही एसटी बसला अपघात झाला. यामध्ये 3 प्रवासी किरकोळ जखमी झाले. ब्रेक निकामी झाल्याचं कळताच योग्य वेळी बस बाजूला घेत चालकामुळे मोठी दुर्घटना टळली. शिवशाही बसमध्ये 22 प्रवासी असल्याची देखील माहिती सध्या प्राप्त होते. नवापूर बस स्थानकामध्ये बसच्या अपघाताची विचित्र घटना घडली. नवापूर बस स्थानकामध्ये उभी असलेली एसटी बस अचानक अनियंत्रित होत स्थानकासमोरील दुकानांमध्ये घुसली. घडलेल्या दुर्घटनेमध्ये 2 दुकानं मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झालेली आहे. बसमध्ये बसलेले 2 शाळकरी विद्यार्थी सुद्धा जखमी झाले आहेत. नागपूरच्या मिहान परिसरामध्ये दुचाकीवरती घरी जाणाऱ्या कृष्णा बोरसे नामक इस्माला एका कारने धडक दिली. अपघात होताच लोकांची गर्दी पाहून जखमीला रुग्णालयामध्ये नेतो असं कार चालकानं सांगितलं. मात्र काही अंतरावरती गेल्यानंतर चिंचबन पुलाखाली या व्यक्तीला टाकून दिलेलं आहे. वेळीच उपचार न मिळाल्यानं कृष्णा बोरसे यांचा मृत्यू झाला असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. मंगळवारी पुण्यात उंडी या ठिकाणी हिट अँड रनची घटना घडली असल्याचं देखील बघायला मिळालंय. यामध्ये आपण जर बघितलं तर एका तरुणाचा मृत्यू झाला. आता या घटनेतील आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. गणेश कड असं त्याचं नाव आहे. आरोपीने गाडीची नंबर प्लेट काढून गाडी लपवून ठेवली. मात्र पोलिसांनी अवघ्या 10 तासात चालकाला अटक केली. विजेचा धक्का लागून अहिल्यानगरच्या भिंगार शहरामध्ये एकाचा मृत्यू झाला असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. वीज वाहक तारांमधील वीज घराच्या लोखंडी वस्तूंमध्ये प्रभावित होऊन सचिन पापण्णा भोजल्लू यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. भोजल्लू कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
परभणी शहरातील रस्त्यांवरील आणि सार्वजनिक ठिकाणांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी महापालिकेने आता कडक पाऊल उचललेलं आहे. महापालिकेकडून 1 एप्रिलपासून अतिक्रमण काढण्यास सुद्धा सुरुवात झाली असल्याचं बघायला मिळत आहे.